अकलूजमध्ये 8 लोकांनी केलेल्या खुनी हल्ल्यात रिक्षा चालकाचा मृत्यू झाला असून पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत आरोपींना अटक केली.
याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी, माळशिरस तालुक्यातील अकलूज येथील राऊतनगर इथं राहणारा विक्रम जगदीश चौगुले वय 35 हा रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करत होता. फेब्रुवारी 2024मध्ये हरिदास वाघमोडे याच्या ट्रॅक्टरला त्याच्या रिक्षाची कट लागल्यानं भांडण झालं होतं. त्यावेळी विक्रम चौगुले यानं हरिदास वाघमोडे याला मारहाण केली होती. त्यामुळं हरिदास वाघमोडे यानं विक्रम चौगुले विरुद्ध अकलूज पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानं गुन्हा दाखल झाला होता. याबाबत पोलिसांकडून कारवाईही झाली होती. दरम्यान विक्रम चौगुले हा त्याच्या मुलीसह बहिणीच्या घरी जेवण करत असताना अभिजित संजय भोसले, अमित अनिल गायकवाड, आदित्य गोपीनाथ भोसले, संजय शंकर भोसले, अमित गोपीनाथ भोसले, बापू तोंडसे, रवी किर्ते आणि सनी किर्ते यांनी कुऱ्हाड, कोयता आणि काठ्यांनी विक्रम चौगुलेवर खुनी हल्ला केला. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाल्यानं त्याच्या नातेवाईकांनी अकलाई हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी तो उपचारापूर्वीच मरण पावल्याचं घोषित केलं. या घटनेची माहिती अकलूज पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे, पोलीस उपनिरीक्षक सुधीर खारगे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक बबन साळुंखे, DB पथकातील श्रीकांत निकम, सुहास क्षीरसागर, विक्रम घाटगे, शिवकुमार मदभावी, सोमनाथ माने, प्रवीण हिंगणगावकर तसंच अकलूज शहर पोलीस चौकीचे अंमलदार दिलीप जाधव, विशाल घाटगे, विशाल पोरे, प्रवीण काळे, अमोल पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. याबाबत विक्रम चौगुले याची बहीण स्वाती अनिल चव्हाण यांनी अकलूज पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानं गुन्हा दाखल झाला. 8 पैकी 6 आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली. या गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर, पोलीस निरीक्षक भानुदास निंभोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिलीप शिंदे हे करत आहेत.